लाखपुरी लक्षेश्वर संस्थांवरून पूर्णा नदीचं पाणी आणताना अशा दर्यापूर ते लाखपुरी रोडवर अशा अनेक kavad भेटतात. त्यामधलीच ही एक चिंचोली रहिमापूर म्हणजे अंजनगाव तालुक्यातली kavad, म्हणजे त्यांनी तिसऱ्या तालुक्यातले ते पहिला त्यांनी मूर्तिजापूरमध्ये तालुका, दुसरा दर्यापूर आणि तिसरा तो त्यांचा अंजनगाव तालुका. अशी ही चिंचोली रहिमापूर म्हणजे अंजनगाव तालुक्यातली kavad. खूप लांबचा प्रवास त्यांनी इथे पल्ला गाठलेला आहे. भोजनाचा त्यांनी मुक्काम ठेवलेला आहे तो इच्छापूर्ती मंदिर गणेशपूर इथे स्वतःचंच जेवण आहे त्यांचं, त्यासाठी तिथे त्यांचा स्टॉप आहे. आता हे kavadचं लोन गावोगावी पोचलं आहे. त्यामध्ये चिंचोली रहिमापूर म्हणजे चिंचोली बुजुर्गची ही kavad यात्रा.
कबड्डी पटाच्या क्षेत्रात हे नामांकित लोक आहेत ते. आणि सात ते रस्त्यावर एक हॉटेल आहे म्हटलं, एक उत्कृष्ट भाजी बनते तिथं, असे त्याचे मालक आहे तिथं. सध्या चाटी आहेच ओरिजिनल त्याची. काय हो दादा, काय प्रोसिजर आहे इथं?
एकदम आनंद वातावरण आहे आमच्या kavad यात्रेत. सर्व धर्म समभाव.
पहिल्यांदा नाव सांग ना, लोकांना नाव माहित पडलं पाहिजे.
आमच्या kavad यात्रेचं नाव आहे श्री महाकाल kavad_yatra Chincholi Budruk.
तुमचं नाव काय?
चेतन गोगरे, चिंचोली बुद्रुक.
किती वर्षापासून काढून आले?
हे आमचं दुसरं वर्ष आहे या वर्षीचं.
यावर्षी दुसरं वर्ष आहे. पण आता तुम्ही दोन तीन जण असे
सगळ्यात मोठे महामेरू आहेत याचे kavadचे ओंकार
ओंकार भूताळ. काय नाव आहे म्हटलं?
ओंकार भाऊ धारपावा.
कसं काय सुचलं तुम्हाला एक, हे करताना?
हे आता दरवर्षी बरोबर आहे समजा हे.
दुसरंच तर वर्ष आहे, दरवर्षी कसं काय?
मागच्या वर्षीपासून. हा, हे दुसरं वर्ष आहे.
तुम्हाला कसं काय दिमागात आलं की बा kavad काढा? तुम्ही महादेवाचे भक्त आहे का?
हा.
दादा, तुमचं तर बोलतो नरेंद्र बारबदे म्हटल्यानंतर तुमचं नाव मोठं जिकडे तिकडे पट असो, त्यानंतर हे तुमचे सोबती असतातच, पट असो, kavad यात्रा असो, आता ह्या नवीनच प्रोग्राम दिसून राहिला, त्यानंतर कबड्डीच्या मॅचेस असो, ह्या प्रत्येक क्षेत्रात तुम्ही कसं काय भाग घेता?
नाही, मला सर्व क्षेत्रातली आवड आहे, पण यावर्षी मागच्या वर्षी जशी kavad आमच्या चिंचोली फाट्यावर आली त्यावेळेस मी ठरवलं की बा आपल्याला यावर्षी kavadमध्ये जायचं, आपल्याला काहीतरी करायचं. आणि यावर्षी जे दुसरं वर्ष आहे यांचं चिंचोली बुद्रुक आणि चिंचोली खुर्द, यावर्षी पुढच्या वर्षी की बा आता 51 समजा जे भरणे आहेत आपले, पुढच्या वर्षी आम्ही 101 भरणेचं kavad करू, अशी मी या चिंचोली बुद्रुक आणि चिंचोली रहिमापूरला ग्वाही देतो यांना.
म्हणजे प्रत्येक
101 भरणेचं
प्रत्येक क्षेत्रात गेल्यानंतर तुम्ही ते क्षेत्र एकदम एवढ्या उंचीवर नेऊन टाकता, मग तो शंकरपट असो की कबड्डीच्या मॅचेस असो, सहभाग करायला पाहिजे. विशेष म्हणजे बाबा हे लहान लहान लेकरं येत आहो, काय नाव आहे बाबू ते?
तुषार सुब्द्र धारबुवा.
थकला नाहीस काय?
नाही.
राम योगेश कावरे.
विशेष म्हणजे बिना चपलीचे आहात हे लेकरं. हो पाया फुटला हो. म्हणजे हे जेवढी पोरं आहेत फोन घ्या आता हे सबन. हा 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 हे सर्व सर्व आवडीचे काही जण म्हातारी आहेत, थकले असतील, पण काय करते ना.
हा, पूर्ण पूर्ण सर्व धर्म आहे.
एक मिनिट. त्याच्यानंतर हे विशेष म्हणजे या कावडचं एक वैशिष्ट्य असं आहे का, हे भाऊ सांगू ना, काय कावडचं वैशिष्ट्य काय?
आमच्या ह्याच्यात मुसलमान समाजाचे लोक kavad घेऊन फिरतात.
म्हणजे जात धर्म न पाहता आम्ही सर्व धर्म समभाव. आमचं फक्त एक गावाचं नाव वरचे गेलं पाहिजे. चिंचोली या गावाचं नाव म्हणजे आमचं असं तालुक्यात जिल्ह्यात गेलं पाहिजे, यासाठी आम्ही हे प्रयत्न करतो. आम्ही समाजासाठी नाही करत.
त्याच्यासाठी तुम्हाला मीडिया फार आवश्यक आहे. आणि माझं जे गन्ना का फन्ना चॅनल आहे, तुम्हाला जर समजा हे तुमची kavadyatra यावर्षी तर आहेच, पण येणाऱ्या काळात जर तुमच्या कुठलीही आपलं चॅनल आहे फ्रीमध्ये, यासाठी तुम्हाला एक उपाययोजना अशी आहे की सर्व जे आता अँड्रॉइड मोबाईल सर्वांजवळ आहेत, त्या सर्वांनी जर हे गन्ना का फन्ना चॅनल सबस्क्राईब केलं तर हे तुमची kavadyatra महाराष्ट्रात प्रसिद्ध झाल्याशिवाय राहत नाही. काय तुम्ही इतक्या इकडून पैदल गेले, तिकडून पैदल, काय समाधान वाटते तुम्हाला?
मनाला शांत वाटतं एकदम असं चालताना. असं वाटतं की आपण जीवनातलं काहीतरी चांगलं काम केलं. पाय मोडलेला आहे तरी मी देवाचा.
विशेष म्हणजे या माणसाचा पाय मोडला असल्यानंतर हे येऊन राहिले हो. अशी हे चिंचोली बुजुर्ग येथील kavad म्हटलं, चिंचोली रहिमापूरचे.
सरपंच.
आमची kavadyatra ही मागच्या वर्षीपासून चालू झालेली आहे आणि या कावडचं सर्वात महत्त्व असं आहे की इथं सर्व समभावपणे हे kavad आणि गावात सर्व एकोप्यानं आम्ही सगळ्या गोष्टी.
क्वचित लोक आहेत दादा, नाही तर kavad म्हटली की याची kavad आणि त्याची kavad.
नाही, आम्ही तसं बॅनर पण बॅनरवर असं काही नाही आमच्या.
तुमचा चेहराच सांगून आले तुम्ही सिंपल आहे म्हणून. असे सरपंच डबल डबल होत नसते, राजकारण सोडून द्या. हे पाहता आपलं kavad, त्यानंतर हे आतमध्ये हे भरणे पाहिलेले आहे तुम्ही.
हीच kavad पुढच्या वर्षी तुम्हाला नक्कीच 101 भरणे असली दिसेल. यावर्षी हे 51 भरणे आहेत. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्डे. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका.